तुझ लागी वंदन असो, ठळक शब्दाची विभक्ती ओळखा. बघा इथे विभक्ती प्रत्यय नाहीये, इथे लागी हा अव्यय दिलेला आहे. ठीक आहे, आणि लागी हा द्वितीयेचा अर्थ व्यक्त करतो. ठीक आहे, म्हणून लागी हा विभक्ती प्रतिरूपक अव्यय आहे, विभक्तीचा अर्थ व्यक्त करतो. आणि कोणत्या विभक्तीचा अर्थ करतो व्यक्त करतो तर द्वितीय विभक्तीचा. आणि म्हणून तुझ लागी वंदन असो या शब्दामध्ये तुझ लागी या शब्दाची विभक्ती काय असणार? द्वितीय. जर एखाद्या नामाला किंवा सर्वनामाला लागी, प्रत, लागोनी, लागोनिया हे अव्यय जर लागलेले असतील तर ते द्वितीयेचा अर्थ व्यक्त करणारे अव्यय आहेत. द्वितीयेच्या प्रत्ययाच्या ऐवजी आपल्याला ते वापरता येतात आणि त्यांना आपण विभक्ती प्रतिरूपक अव्यय म्हणतो. आणि म्हणून इथे दोन नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. नंतरचा प्रश्न, हे माझे घर आहे, ठळक शब्दाची विभक्ती ओळखा. आता झे, ठीक, हा जो प्रत्यय आहे हा कुठल्याही विभक्तीचा प्रत्यय नाही, पण झा, झी, झे, झ्या हे प्रत्यय षष्टी विभक्तीचा अर्थ व्यक्त करतात. ते षष्टीचा अर्थ व्यक्त करतात म्हणजे षष्टी विभक्ती दाखवत असलेला मालकी हक्क किंवा स्वामित्व दाखवतात. ठीक आहे, आणि म्हणून झाजी झे झ्या हे प्रत्यय जर असतील तर त्या नामाची सर्वनामाची विभक्ती षष्टी असते, कारण ते स्वामित्व किंवा मालकी हक्क दाखवतात, म्हणजेच षष्टी विभक्तीचा अर्थ व्यक्त करतात. ओके, आणि म्हणून तीन नंबरचा पर्याय इथे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, यस.